Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी घेऊन नाही आली, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे What I Eat in a डेचा छोटासा प्रवास. सकाळचे सूर्योदय, हलकीशी थंडी आणि हातात एक गरमागरम चहा. दिवसाची सुरुवात अशी झाली आणि मग सुरू झाला What I Eat in डेचा प्रवास. चहा झाला आणि लगेच पोटाने सांगितलं, आता वडापाव हवा, म्हणून थेट हातात घेतला आपला आवडता कल्याणचा फेमस अंबर वडापाव. चहानंतर वडापाव नसेल तर दिवसाची सुरुवात इनकम्प्लीट वाटते. Honestly, I can never say no to momos. गरम होते, स्पायसी चटणी होती आणि क्रेविंग्स एकदम सॅटिस्फाय झाली. कोण म्हणतं डाएट चालू आहे? मोमोज बघितले की सगळी डाएटची तत्व मोडतात. Honestly, fries are my weakness. काहीही चालू असो, फ्राईज दिसले की मी हरलीच समजा. पोटॅटो फ्राईज म्हणजे कम्फर्ट फूड. एक प्लेट घेतली आणि प्रत्येक बाईटसोबत हॅपीनेस वाढत गेली. मग मी ट्राय केला पावभाजी मसाला डोसा. आता ही डिश म्हणजे भारीच कॉम्बिनेशन, पावभाजी आणि मसाला डोसा आणि ती पण उल्हासनगरची स्पेशल टेस्ट, एकदम झणझणीत. इमॅजिन करा, पावभाजीचं मसालेदार फिलिंग आणि वरून क्रिस्पी डोसा. या कॉम्बोला मी स्ट्रेट 10 on 10 देईन. After all that heavy food, I needed something to cool down आणि त्यासाठी परफेक्ट म्हणजे आपला उसाचा रस. थंडगार, गोडसर आणि एकदम ताजा उसाचा रस म्हणजेच नॅचरल एनर्जी ड्रिंक, त्यावर काही नाही. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघताय आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. तुम्हाला माझी रेसिपीची व्हिडिओ बघायला आवडते की अशी इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला आवडेल, हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. दिवसाचा शेवट झाला चटकदार पद्धतीने. एक प्लेट शेवपुरी, ती आंबट गोड झणझणीत चव, काय सांगू. पोट भरलं होतं, पण मन म्हणालं थोडी शेवपुरी मिळाली तर भारी होईल आणि मग काय, तोंडात पाणी यायचं कारण तयार झालं. मग मी ट्राय केली आहे शहाडची फेमस शेवपुरी. दिवसाच्या शेवटी ऑर्डर केली एकदम मस्त चायनीज प्लेट. गरमागरम खूप मस्त स्पायसी सूप, पनीर चिल्ली आणि classic noodles. Perfect, full stop.
इतकं सगळं खाल्लं, पण रात्री काहीतरी चटपटा आणि स्पायसी खायची क्रेविंग्स होती, म्हणून मी ऑर्डर केला आहे थेट चायनीज. चायनीज नूडल्स, सूप आणि पनीर चिल्ली, जबरदस्त कॉम्बो. सगळी खाण्याची मजा झाली, पण शेवटी काहीतरी गोड हवंच ना, म्हणून घेतला थेट गार गुलाबी आणि एकदम रिच फालुदा. जेवण झालं, पोट भरलं, पण मन मन म्हणालं अजून काहीतरी गोड पाहिजे. मग काय, घेतला थंडगार, घट्ट आणि गुलाबी फालुदा आणि शेवटी हा गरमागरम गुलाबजामचा तुकडा घेतला. दिवसाची सुरुवात आणि शेवट दोन्ही गोड झालं. जसं फुल स्टॉप वाक्याला लागतो, तसाच फुल स्टॉप आहे गुलाबजाम. खाल्ल्यावर तोंडात गोडसर आणि मनात आनंद. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.